श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, श्लोक संख्या एक ते सतरा, ओवी संख्या एक ते ब्याण्णव. कर्मसन्यास योग यामध्ये श्रीकृष्ण श्रीकृष्णाला अर्जुन विचारत आहेत की देवा, तुम्ही कर्मा कर्माचा आग्रह धरत आहात आणि कर्मसन्यास योग म्हणता, तेव्हा मला हे सर्व सोप्या भाषेमध्ये नीट समजून सांगा. त्यावर श्रीकृष्ण म्हणतो की अर्जुनाला तत्वतः कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मोक मार्ग मोक्ष देणारे आहेत. तरीही जाणत्या अगर नेणत्या दोघांनीही कर्म जो योग असतो तो सरळ आणि सोपा आहे. हे दोन मार्ग कसे अभिन्न आहेत हे तुला संन्या संन्यासी मनुष्याचे चिन्ह मी कसे ते सांगतो की ज्याला ज्या व्यक्तीला गेलेल्या वस्तूची कधी आठवण राहत नाही आणि न मिळाल्याची इच्छाही होत नाही, जो अंतर्यामी आणि स्थिर असतो तो निरंतर संन्यासी समज. आता संकल्प नसल्यामुळे तो कर्मबंधनाला व्यापलाच जात नाही, आकलला जात नाही आणि त्याच्यामुळे संन्यास आणि कर्मयोग यामध्ये त्वत तत्वतः काहीच फरक राहत नाही. मग अशा व्यक्तीला संन्यास संन्यासी असं म्हणतात. अर्जुना, कायेने, मनाने, इंद्रियाने आणि बुद्धीने कर्मयोग हा सतत कर्म करीतच असतो, परंतु बुद्धीपासून देहापर्यंत तो अहंकार मात्र त्याच्या ठिकाणी कुठेच नसतो. जो अहंकार विरहित आहे, कर्म त्याचे कर्म त्याला कधी बाधत नाही. संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगे च संशसि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मग पार्थ श्रीकृष्णा ते म्हणे, हो हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू रूपये. मागा सकळा कर्माचा संन्यासू तुम्हीही निरोपिला होता बहु वसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखी तसा पुढती. संन्यासं कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात्मकर्मयोगे विशिष्यते. तो म्हणे ग कुंती सुता, हे संन्यास योगु विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. तरी जाण येणेना सकळा हा कर्मयोगी करी प्रांजळा, जेवी नाव स्त्रिया वाळा तो यरणी. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे एके योग संन्यासा ओळखे जो. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुं योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. जो युक्तिपथे पार्था चढे मोक्षपर्वता, तो महासुखाचा नि निमथा वहिला पावे. एरा योगस्थिती जया जा साडे, तो वायाची गा हव्यासी पडे, परी प्राप्ती कही न घडे संन्यासाची. ब्रह्मणाध्याय कर्माणि संग त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन मिवांभसा. आता अधिष्ठानसंगती अशेषाची इंद्रियवृत्ती आपुलालियाधी वर्तत आहाती. दीपाचेनि प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगमुक्ता कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति सङ्गं त्यक्त्वात्मशुद्धये. देखे बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुर नुदेजी ऐसे व्यापारू तो बोलिजे शरीरुगा. हेच मराठे परियेशी तरी बाळकाची चेष्टा जैसी योगिये कर्मे करीती तैसी केवळा तनु. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. जैसे का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू परी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा आणि कर्ता ऐसे म्हणिजे मनिपे तरी कवणे कर्मी न शिंपे जे हातु पाओ न लिपे उदास वृत्तीचा. तद्बुद्ध्या तदात्मानस्तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्यपुनरावृत्ति ज्ञानानि धूर्तकल्मषाः. बुद्धिनिश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूपी भावे आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयाचिया हृदया गिवसीत आले तयाची समता दृष्टी बोले विशेषु काई. अर्थात अर्जुन श्रीकृष्णास म्हणतात की हे श्रीकृष्णा, मला कर्मयोग आणि संन्यासयोग यामध्ये जो भेद आहे तो मला थोडक्यात पण सरळ सोप्या भाषेमध्ये सांग. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, पाण्यातून तरून जाण्यास ज्याप्रमाणे नाव हे सोपे साधन आहे त्याप्रमाणे कर्मयोग हे सोपे साधन आहे. जो नाहीसे झाल्याचे विषयाची आठवणच करत नाही, विषय प्राप्त झाले तरी इच्छाच करीत नाही, जो पर्वताप्रमाणे विचाराने स्थिर असतो, ज्याच्या अंतःकरणामध्ये मी माझे असा स्वार्थ आणि अहंकार नसतो, तो खरा संन्यासी होय. त्याचे मन शुद्ध झालेले असते व तो मोक्षप्राप्ती प्राप्त त्यालाच मोक्ष प्राप्त होत असतो. दिव्याचा प्रकाश जसा सारखाच असतो, दोन दिवे असले तर त्याचा प्रकाश जसा सारखा असतो तसाच कर्मयोग आणि संन्यासयोग हा सारखाच आहे. त्यातून प्राप्त होणारे पुण्य सारखेच असते. जो कर्मयोगाच्या मार्गाने मोक्षरूप पर्वतावर चढतो त्याला ब्रह्मसुख प्राप्त होते. परंतु चित्तशुद्धी न होता जो कर्मयोग टाकून संन्यास घेण्याचा प्रयत्न करतो त्याला खऱ्या संन्यासाची प्राप्ती होत नाही.
मीठ जसे समुद्रामध्ये एकरूप झाले तेव्हा ते समुद्रा एवढे विशाल होते, जसे मा गुरुच्या मार्गदर्शनाने आपले मन स्वच्छ झाले की मन भगवंताप्रमाणे विशाल बनते. अशा व्यक्तीमध्ये मीपणा नसतो, न त्यामुळे अभिमान त्याच्या ठिक ठिकाणी नसतो आणि तो अहंकार रहित असतो आणि त्याचे मन शुद्ध असते, तोच मोक्षप्राप्ती करू शकतो. अशा शुद्ध मनाच्या माणसाला घरदार वगैरे काही सोडावेच लागत नाही. मनातील दोष नाहीसा झाला की प्रपंच हा परमार्थरूपी बनून जातो. आता असेच कर्मसन्यासाला जे फल प्राप्त होते ते फळ कर्मयोग्याला देखील ज्ञानाने प्राप्त होते. दोघांची सहजच एकरूपता आहे. आकाश आणि पोकळी यांच्यात जसा भेद नाही त्याप्रमाणे योग आणि संन्यास यामध्ये भेद होत नाही. याची जाणीव ज्याला होते त्याला साधनेशिवाय आनंद प्राप्त होत असतो. सर्वव्यापी परमात्मा कोणाचेही पाप ग्रहण करत नाही आणि पुण्यही ग्रहण करत नाही. मायेने ज्ञा मायेने ज्ञानाला झाकले आहे, त्यामुळे सर्व जीव मोहित आहे. ईश्वर जगाची उत्पत्ती, पालन व संहार करतो हे सर्वत्र बोलले जाते, पण ते केवळ अज्ञान आहे. ज्यावेळी ते अज्ञान नष्ट होते त्यावेळी सर्व प्रकारचे भ्रमही नाहीसे होतात. ईश्वराचे अ अकर्तृत्व पटते. ज्याची बुद्धी भगवंताशी एकरूप झाली आहे, मन ताकदकार झाले आहे, त्या भगवंताशी जे निरंतर एकरूप होऊन राहिले आहेत त्यांना मोक्ष प्राप्त होतो. सूर्या ज्याप्रमाणे अंधाराचे स्वरूप स्वप्नातही पाहत नाही, अमृतही ज्याप्रमाणे मरणाची कथा ऐकत नाही आणि चंद्रालाही ज्याप्रमाणे उष्णता कळत नाही, त्याप्रमाणे ज्ञानीभूताच्या ठिकाणी भेद जाणत नाही. इथे ओव्या संपलेल्या आहेत. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. आता मी विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.